ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बच्चों से बात करनी है जो नव युवा मतदार 18 साल की उम्र में पहली बार वोटिंग करने को जा रहे हैं, उनको पूछना पड़ेगा, उनको बताना पड़ेगा कि भारतीय जुमला पार्टी ने किस प्रकार से 10 साल
अपने जो महाविकास आघाड़ी के जो उम्मीदवार है वैशाली ताई दरेकर, निशान मशाल ध्यान में रखिए और आने वाले 20 तारीख को चुनाव में अपना योगदान दीजिए। आने वाले 20 तारीख को अगर आप अपना मतदान का हक देने के लिए नाकामयाब रहे तो 2029 में इलेक्शन होंगे या नहीं होंगे, इसके लिए जिम्मेदार आप सब लोग होंगे। इसलिए अपने चुनाव का मतदान का हक जताइए। आने वाले 20 तारीख को बहुमतों से इंडिया तथा महाविकास आघाड़ी की ज्यादा से ज्यादा सीटों को चुन कर लाइए। गए 10 साल में आपने देखा होगा, यहाँ के जो खासदार है श्रीकांत शिंदे, वो हमें सिर्फ 5 साल में जब चुनाव लगता है तभी बस दिखाई देते हैं, फिर अगले 5 साल अमावस के चांद की तरह गायब हो जाते हैं। फिर 5 साल उनका कहीं पे भी न फोटो न चेहरा न ऑनलाइन कुछ दिखाई नहीं देता। बस इलेक्शन लगते हैं, इनके जुमलों की सरकार सामने आकर फिर।
आपका मिलने वाला एक एक वोट, एक एक कीमती वोट हमारे संविधान के लिए गिरना चाहिए। सामने ऐसी पार्टियां हैं जो संविधान का चकनाचूर करना चाहती है और हम लोग यहाँ पे आए हुए सारे लोग संविधान की रक्षा में आज आपके सामने वोटों की दुआ मांगने के लिए आए हैं। हमारे उम्मीदवार वैशाली ताई दरेकर, इनको ज्यादा से ज्यादा वोटों से जिताकर दिल्ली में हमें भेजना है, संविधान की रक्षा में भेजना है। ये आई है उल्हासनगर में हमारे उद्धव ठाकरे साहब का आशीर्वाद लेकर, हमारे बाला साहब ठाकरे का आशीर्वाद लेकर, हमारे शरद चंद्र पवार जी का आशीर्वाद लेकर, हमारी सोनिया गांधी जी का आशीर्वाद लेकर, अरविंद केजरीवाल जी का आशीर्वाद लेकर आई है। ये वचन के साथ कि मैं दिल्ली जाऊंगी तो जाऊंगी, लेकिन मेरे भारत के संविधान के लिए कोई अगर गलत नजर रखता है, कोई संविधान बदलने की, उसको मुंह तोड़ जवाब दूंगी। भारत का संविधान जिस प्रकार से डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने लिखा था, उसी प्रकार से भारत का संविधान रहेगा। हम लोग भारत के संविधान को बदलने के लिए किसी को भी इजाजत नहीं देंगे। ये 400 पार की बात करते हैं, लेकिन इनको 400 पार से क्या चाहिए? इनको संविधान बदलना है, इनको लोकशाही को खत्म करके एकाधिकारशाही लानी है, इनको पूरी तरह से लोकशाही को खत्म करना है। इसीलिए हमारी ये रक्षक बनिए, एक कार्यकर्ता बनिए और आने वाले समय में।
महाआघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून कल्याण लोकसभेच्या उमेदवार वैशाली दरेकर राणे यांची गुरुवारी सेंचुरी रेयॉन कंपनीच्या चौकातून प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रचार रॅलीत कल्याण लोकसभेचे समन्वयक धनंजय बोडारे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रोहित साळवे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते महेश तपासे, भाऊ म्हात्रे, कैलाश तेजी, शेखर यादव, दीपक साळवे, दशरथ चौधरी, आदिनाथ पालवे, भगवान मोहिते, शिवाजी जावळे, सुरेश पाटील, मंगला पाटील आदी महायुतीचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते उपस्थित होते. कॅम्प 3 मधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात युवासेनेचे सरचिटणीस तथा ठाकरे परिवाराचे निकटवर्तीय वरुण सरदेसाई हे सहभागी झाले होते. त्यांनी उमेदवार वैशाली दरेकर यांच्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला.
त्याबद्दल काय सांगाल, जरा माहिती द्या.
नाही, वैशालीताई दरेकर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार यांची प्रचार रॅली ही कल्याण लोकसभेतल्या प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक वाडी वस्तीत होतीये आणि जनतेचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय. आज उल्हासनगरमध्ये सुद्धा सगळ्या भाषेचे, सगळ्या धर्माच्या लोकांनी अतिशय उत्तम प्रतिसाद त्यांना दिलेला आहे. जेव्हा आम्ही आमचं चिन्ह मशाल असं सांगतो तेव्हा लोकं स्वतःहून थम्सअप करतायत, लोकं स्वतःहून येऊन त्यांचा सत्कार करतायत आणि त्यामुळे धनशक्ती विरुद्ध जनशक्तीच्या या निवडणुकीमध्ये 100% वैशालीताईंचा विजय होणार, मशाल कल्याण लोकसभेत पेटणार.
दोस्तीच्या गठबंधनाच्या नावाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात असलेल्या कलानी कुटुंबाने महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा दिलाय. कलानी परिवार हा महाआघाडीत असतानाही महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करतायत. याकडे वरुण सरदेसाई यांचं लक्ष वेधलं असता ते काय म्हणाले पाहूयात.
जो तुतारी बरोबर आहे, शरदचंद्र पवार गटाबरोबर आहे, त्याने श्रीकांत शिंदेचं काम करायचा निर्णय घेतला आहे. तुमची भूमिका काय आहे ॲज अ शिवसेना म्हणून?
नाही, बघा कसं आहे की कोण कोणाचं काम करतंय याही पेक्षा जनता कोणासोबत आहे हे जास्त महत्त्वाचं मला वाटतं. जनता ठामपणे महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबत आहे आणि त्यामुळे आता कोण काय करतंय हे आता आम्ही फक्त पाहतोय. 6 महिन्यामध्ये विधानसभेची सुद्धा निवडणूक येणार आहे, त्यावेळी आम्ही सुद्धा ठरवू.
वरुण सरदेसाई यांनी थेट कलानी परिवाराला विधानसभेच्या वेळी आम्ही तुमचं काम करणार नाही असा इशारा दिला असल्याची चर्चा शहरात रंगली आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.